नमस्कार, मी रेश्मा आणि सगळ्यांचं माझ्या रेसिपीमध्ये स्वागत आहे. जवळजवळ दोन महिन्यांनी मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. दोन महिने माझे असे ना असे कुठल्या ना कुठल्या कामातच गेले. थोडीशी कामं माझी वाढली होती स्टिचिंगची वगैरे, पण आता नाही, कामं थोडी ॲडजस्ट करून चॅनलकडेही लक्ष देणार आहे. तर आज एक मी तुम्हाला हेल्दी अशी रेसिपी दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, सुकीन असं लिहिलेलं आहे. साईडला तुम्हाला लोगो दिसतच असेल, म्हणजे हे जे पॅकेट आहे ते बालवाडीतनं मिळालेलं आहे. तर हे माझ्या बुबूसाठी मिळालेलं आहे आणि अशी जी पॅकेट्स आहेत ती गोव्यामध्ये मिळतात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये वगैरे सुद्धा पॅकेट मिळतात, पण त्याच्यावरती वेगवेगळं नाव असतं, जसं की सुखडी किंवा आणि काहीतरी नावं असतात. पीठ असतं, मुलांना ते शिजवून द्यायचं असतं. तर याच्यामध्ये भरपूर अशा प्रकारची पॅकेट्स आहेत. तर त्यातलं मी एक घेतलेलं आहे व्हीट लड्डूचं म्हणून. तर व्हीट पॉर्टेज, मिलेट पॉर्टेज अशी खूप पॅकेट्स याच्यामध्ये आहेत. तर कल्प माझा ज्यावेळी लहान होता त्यावेळी मी त्याला ते शिजवून देत होते आणि तो खातही होता, पण आता तो मोठा झाला आहे तर शिजवून वगैरे तो काही खाणार नाही. तर म्हटलं याचं काहीतरी जुगाड करायचा, काहीतरी याच्यापासून वेगळं ट्राय करायचं, जेणेकरून ते त्यांनाही आवडेल मुलांना. तर असं जर तुम्हाला अंगणवाडीतनं काही मिळत असेल तर ते टाकून न देता त्याच्यापासून आपण काहीतरी असं बनवायचं आणि मुलांना खायला द्यायचं, ते खूप हेल्दीही असतं. तर मी काय केलं, इथे एक वाटी एवढं ते पीठ घेतलं आणि त्या पिठाला चाळून घेतलं, कारण त्याच्यामध्ये कसं बारीक कण वगैरे असतात गुळाचे वगैरे. तर एक वाटी मी त्या पॅकेटमधलं पीठ घेतलं आहे, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे ज्याची आपण चपाती बनवतो आहे ते. त्याच्यानंतर इथे मिल्क पावडर वापरलेली आहे, तर एक ते दोन चमचा वापरायची, मी एक चमचाच वापरलेली आहे. अर्धा चमचा एवढी इथे वेलचीपूड वापरलेली आहे. एक चमचा एवढा बारीक रवा इथे वापरलेला आहे, जेणेकरून जी बिस्किट आहे ती थोडीशी खुसखुशीत होतील. त्याच्यानंतर अर्धा चमचा एवढे तीळ वापरलेले आहेत, ती तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे जे सगळं सुकं मिश्रण आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला याच्यामध्ये काही वापरायची गरज नाही, जे घरामध्ये आहे तेच आपण याच्यामध्ये वापरू शकतो. आता काजू बदामही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर हे जे मिश्रण आहे मिक्स केलेलं त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचं आहे. बिस्किट्स थोडीशी गोड असतात, त्याच्यामुळे इथे मी थोडासा गुळाचा वापर केलेला आहे. आता जे माझं पीठ आहे पॅकेटमधलं व्हीट लड्डू जे बालवाडीतनं मिळालं आहे ते, तर ते पीठ जे आहे ते थोडंसं गोडसर असतं, त्याच्यामुळे गुळाचा वापर मी इथे जास्त प्रमाणात केलेला नाही. तर गूळ वापरताना मी थोडासा तो वितळून घेणार आहे. तर तूपही आपल्याला लागणारच आहे, त्याच्यामुळे दोन ते तीन मोठे चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. तूप कमी वाटत असेल तर नंतर परत तुम्ही याच्यामध्ये तूप घालू शकता पिठामध्ये आणि व्यवस्थित चोळून घ्यायचं. तर तीन एक चमचे मी तूप इथे घेतलेलं आहे. तूप वितळलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर अर्धी वाटी आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा असं मी इथे गूळ घेतलेलं आहे.
तर गूळ तुम्ही डायरेक्टच पिठामध्ये टाकलं आणि हाताने जर त्याला मिक्स करून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण त्याला खूप वेळ लागणार म्हणून मी म्हटलं की तुपामध्येच टाकते, ते तुपामध्ये विरघळेल. पण तुपामध्येही देखील ते व्यवस्थित असं विरघळत नव्हतं, पण जाऊ दे, पातळ तरी झालेलं आहे, मला तेवढंच पाहिजे होते. हाताने जर करायला गेलं तर खूप वेळ लागतो, म्हणून मी त्याला तुपामध्येच असं मिक्स करून घेतलं आहे. आणि हे तुपामध्ये थोडंसं पातळ झालं की मग आपण त्या पिठामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. तर बघू शकता गूळ आता अशा पद्धतीने वितळलेला आहे. आता हे आपल्याला थंड व्हायचं आहे. थंड झालं की मग आपण हे पिठामध्ये मिक्स करायचं. तर थंड करायला आपण ज्यावेळी हे पीठ ठेवतो ना त्यावेळी आपण मध्ये मध्ये हे मिक्स करत राहायचं. तर थंड झालं की हे सगळं तूप आणि गूळ आहे ते आपण त्या पिठामध्ये घालायचं आणि त्या पिठामध्ये ह्याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं. तर आपल्याला हे हाताने मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण मूठ आवळून बघायची आणि अंदाज घ्यायचं की आपल्याला याच्यामध्ये अजून तूप लागेल का. तर खूप व्यवस्थित मळायचं आणि त्यानंतरच तूप घालायचं, कारण कसं होतं की नंतर तूप असल्यामुळे नंतर हे जे पीठ आहे त्याला आपोआप असं पाणी सुटायला वगैरे सुरुवात होते, त्याच्यामुळे अगोदरच तूप नाही घालायचं. व्यवस्थित घट्ट असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मी येथे अर्धा चमचा एवढं असंच तूप वापरलेलं आहे, गरम करून वापरलेले नाही. गरम करून नंतर थंड करून वापरलं तरी चालेल, पण मी असंच वापरलं आणि त्यानंतर मग हाताने त्याला असं मस्तपैकी मिक्स करून घेतलं. तर बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी तशाच पद्धतीने करायचं. तर बघा आता व्यवस्थित हे आपलं पीठ मळले गेलेलं आहे. अशा पद्धतीने मूठ आवळते म्हणजे आपली बिस्किटही व्यवस्थित होऊ शकतात. तर आपल्याला एकदम पातळ असं हे पीठ करायचं नाही. तर एकदम पातळ पीठ केव्हा होईल, जेव्हा तुम्ही तुपाचा वापर जास्त कराल किंवा जर याच्यामध्ये तुम्ही जास्त पाणी वापराल. मी तर पाणी वापरलेलेच नाही, पण गरज पडली तर एक ते दोन चमचा एवढं पाणी वापरू शकता तुम्ही, पण तुपामध्येच हे होऊन जातं. तर बघू शकता अशा पद्धतीने डो तयार झालेला आहे. तर एकदम चपातीच्या पिठाचा डो होतो तसा काही तो होत नाही. त्याच्यानंतर मी येथे एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. या चाळणीवरती आपल्याला बिस्किटं नंतर बेक करायला ठेवायचे आहेत. त्यानंतर एक पोळपाट घेतला आणि अशी तेलाची पिशवी घेतलेली आहे, तिला अगदी थोडासा तेलाचा असा हात लावलेला आहे. तर कसं होतं, हा जो आपण गोळा घेतला आहे तो थोडासा घट्ट असा घेतलेला आहे. डायरेक्ट जर आपण पोळपाटण्यावरती तो लाटायला गेलो ना तर तो चिकटत राहणार. त्यापेक्षा अशी आपण तेलाची पिशवी घ्यायची आणि त्याच्यावरती आपण ते लाटून घ्यायचं. तर एकदम पातळ असं आपल्याला हे लाटायचं नाही, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे. तर मी येथे सोड्याचा वगैरे वापर काहीही केलेला नाही, कारण आपल्याला मुलांना घरातच हेल्दी असं खायला द्यायचं आहे. त्याच्यामुळे ते जास्त असे फुलले नाहीत तरी चालू शकतं, पण व्यवस्थित बेक झाले, बिस्किटांसारखे कुरकुरीत लागले की ओके. तर बघू शकता मी एवढं जाडसर असं हे लाटून घेतले. आता त्याच्यावरती फक्त डेकोरेशनसाठी मी थोडेसे असे तीळ घालते आणि त्या तिळांना देखील असं प्रेस करून घेते, म्हणजे ते तीळ पडणार नाही.
आणि त्यानंतर जर तुमच्याकडे कुठचं कुकी कटर असेल किंवा एखादी वाटी असेल, बॉटलचं जर झाकण असेल तर तसा तुम्ही त्याला शेप देऊ शकता. तर माझ्याकडे ही अशी कुकी कटर होती, म्हटलं त्यांचा देखील या निमित्ताने उपयोग होईल म्हणून मी अशी ही कुकी कटर वापरलेली आहेत. हे फ्लॉवरच्या आकाराचं होतं, तर त्याने मी पहिल्यांदा ही थोडीशी कट करून घेतली. त्यानंतर अलगद अशी ही बिस्किट्स इथे काढून घ्यायची. खूप छान अशी बिस्किट इथे तयार झालेली आहेत. तर बघू शकता मी अशी वेगवेगळ्या आकारांमध्ये इथे बिस्किट्स तयार करून घेतलेली आहेत. राऊंड शेपमध्ये केलेली आहेत, हार्ट शेपमध्ये केलेली आहेत. राऊंड शेपमध्ये करून त्यांना वरती डिझाईन केलेली आहे. तर आता मी काही व्हिडिओमध्ये तेवढी दाखवली नाही, जशी तुम्ही आयडिया लावाल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईच्या वरती अशा पद्धतीने ही चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती एक दुसरं झाकण ठेवणार आहे. तर बेक करण्याची ही एक पद्धत झाली. या पद्धतीमध्ये दहा ते बारा मिनटं लागतात. आता मी तुम्हाला दुसरी एक पद्धत दाखवते, ती देखील खूप सोपी आहे. त्याच्यामध्ये देखील आठ ते नऊ दहा मिनटापर्यंत लागतात. तर काय करायचं, मी असा एक तवा घेतलेला आहे. अगदी सपाट तवा असेल ना तसा तवा घ्यायचा आणि त्याच्यावरती असं सपाट एक भांडं ठेवायचं. तर माझ्याकडे असा पॅन टाईप एक भांडं होतं, तर त्याला मी तेल लावून घेतलं, तेल किंवा तूप लावायचं आणि त्याच्यावरती अशी बिस्किट्स ठेवलेली आहेत. लक्षात ठेवायचं, खालच्या तव्यावरती जे भांडं ठेवू ना त्याचं देखील जो बूड आहे तो असा सपाट असायला पाहिजे, तो देखील त्या तव्याला पूर्णपणे लागला गेला पाहिजे, तर आपली सगळी बिस्किटं बेक होतील. आणि त्यानंतर त्याच्यावरती असं झाकण ठेवलेलं आहे मी. तर दोन्ही पद्धतींमधली आपण आता बिस्किट्स बघूया की कशा पद्धतीने तयार झाली ती. तर इथे बिस्किट्स बेक झालेली आहेत, तर मला नऊ एक मिनटं लागलेली आहेत. तर बघू शकता खालून असा थोडासा ब्राऊन रंग, थोडासा काळपट रंग दिसायला लागला की समजायचं आपली बिस्किट्स बेक झालेली आहेत. मी एक बिस्किट मोडून देखील बघितलं तर मस्तपैकी खुसखुशीत असं ते मोडलं देखील. तर ज्यावेळी तुम्ही बिस्किट्स ओपन कराल, चेक करायला जाल, तेव्हा वरनं तुम्हाला बिस्किट्स ना थोडी नरम दिसतील. तर तसं काही नाही, थोडीशी नरम दिसली तरी चालेल, आपल्याला त्याच कंडिशनला ती बिस्किट्स काढायची आहेत, कारण थोड्या वेळाने ती बिस्किट आपोआप घट्ट होतात. नाहीतर तुम्ही म्हणाल नरम आहे नरम आहे म्हणून अजून थोडा वेळ ठेवते तर खालून करपणार. तर त्याची काळजी घ्यायला पाहिजे की खालून आपलं करपत तर नाही ना. तर अशा पद्धतीने माझी ही बिस्किट्स इथे तयार झालेली आहेत. तर मस्त खुसखुशीत अशी बिस्किटं झालेली आहेत आणि चवीला म्हणाल तर खूपच छान अशी बिस्किट लागतात. एकदा नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्यासाठी देखील ट्राय करून बघू शकता. तर खूपच छान खुसखुशीत असं हे बिस्किट झालेलं आहे. तर अशी बिस्किट करून तुम्ही तेलामध्ये देखील तळू शकता, पण बेक केलेली मला वाटतं त्याच्यापेक्षा खूपच छान, चहासोबत तर अप्रतिम लागतात. मी तर लगेच खाऊन देखील बघितलं तर खूपच छान अशी बिस्किट लागत होती.
तर मागून बघू शकता खूप छान असं बेक झालेलं आहे, मस्त ब्राउनिश असा कलर आलेला आहे बिस्किटला. जर तुमच्या मुलांना अंगणवाडीतनं जर असा कुठला आटा मिळत असेल तर त्यापासून तुम्ही अशा पद्धतीने बिस्किट्स बनवू शकता. याच्यासाठी काही जास्त वेळही लागत नाही किंवा जास्त खर्च नाही, जास्त याला सामानसुद्धा नाही. तर ही जी बिस्किट्स आहेत ती जवळजवळ दोन ते तीन महिने टिकतात. फक्त आपल्याला घट्ट झाकणाच्या बरणीमध्येही ठेवायला पाहिजे, जशाच तशी राहतात. याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही किंवा तेलाचाही वापर केलेला नाही, बेक केलेली आहे, सो ती जास्त दिवस टिकतातच. तर ही आहे आपली दुसरी पद्धत. या पद्धतीमध्ये देखील खूप छान अशी बिस्किट्स बेक झालेली आहेत. तर वरून थोडीशी नरम लागतात, पण काही नाही, थोड्या वेळाने ती घट्ट होणार. तर मी तुम्हाला पलटून दाखवते, बघू शकता खालून मस्त अशी बेक झालेली आहेत. जर तुम्हाला दुसऱ्या कुठल्या पिठापासून ही बिस्किट बनवायची नसतील तर फक्त गव्हाच्या पिठापासून देखील ही बिस्किट खूपच उत्तम अशी होतात. जर तुम्हाला आजची ही माझी हेल्दी आणि इझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींमध्ये. धन्यवाद.